maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे P C M C English medium school शिक्षक नसल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या गेटसमोर निषेध व्यक्त केला आहे. खरं तर पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेचे अतिशय चांगले शिक्षण दिले जात आहे. त्यातच आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे काही शाळांमध्ये शिक्षक नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. त्यामुळे महानगरपालिकेचे आयुक्त शेखर आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या P M C English medium school या शाळेमध्ये शिक्षक देऊन आमचे भविष्य चांगले करावे अशी मागणी यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी केली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांचा आवडता विषय म्हणजे शिक्षण आणि याच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे P C M C English medium school या ठिकाणी शिक्षक नसल्याने आज हे मुली ज्या आहेत त्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्याकडे आपल्या शाळेला शिक्षक माग शिक्षक मागण्यासाठी या ठिकाणी जमलेला आहेत. काय नाव बाळा तुझं?
माझं नाव अंकिता मिश्रा हे आहे.
काय तुम्ही आज या ठिकाणी जमलेलं आहे, कशासाठी जमलेले आहे?
कारण मी माझ्या पहिले स्कूलचं नाव सांगते, P C M C English medium school. आणि आमचे वर्ग शिक्षक हे चालले आहेत आणि आम्हाला शिकवायला कोणच नाही आहेत आणि आमच्या स्कूलमध्ये पहिलेच कमी शिक्षक आहेत आणि आम्हाला शिकवणारे कोण नाही. मग आम्ही एक्झाममध्ये फेल होऊ, आमचं फ्युचर नाही होणार. एक वर्ष आम आमचं असंच जाणार सहावी कसं, म्हणून आम्हाला आमची टीचर परत पाहिजे.
तुझं काय बोल?
अंकल, आमची टीचर अगर जाणार तर आम्हाला आमचा फ्युचर ब्राईट नाही होणार. आम आम्ही हर एक एक्झामामध्ये फेल होणार, आमचा फ्युचरचा काय होणार? अगर हमारा आम्हाला आमची टीचर वापस पाहिजे.
काय नाव आहे तुझं टीचरचं? कुठली टीचर पाहिजे?
आम्हाला नसरीन टीचर पाहिजे. त्यांनी आम्हाला लहानपणापासून आत्तापर्यंत खूप शिकवलेलं आहे, त्याच्यामुळं आणि आम्हाला दुसरी शिक्षक नाही आहे आणि जर दुसरी शिक्षक जरी आली तर ती आम्हाला किती दिवस शिकवणार आहे? आता आमचीच टीचर आम्हाला खूप शिकवू शकते.
आमच्या भविष्यासाठी, आमचं भविष्य चांगलं घडवण्यासाठी आम्हाला आमच्या ज्या शिक्षिका आहेत त्या शिक्षिका पाहिजेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर या ठिकाणी पहिलीच वेळेस अशा शाळेतील मुली असतील की त्या आपल्या शिक्षक शिक्षक आपल्या शाळेला शिक्षक मागण्यासाठी या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या शाळेच्या गेटसमोर आंदोलन निश्चितच आपण बघतोय की या ठिकाणी आपण पहिल्यांदाच बघतोय की आपल्या शाळेला शिक्षक उपलब्ध व्हावा म्हणून प्रथमच विद्यार्थी आंदोलन करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. काही वेळापूर्वीच शिक्षण अधिकारी जे आहेत ते आत्ता आले होते आणि त्यांनी निवेदन घेऊन लगेचच वा परत गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी या मुली स्वतः म्हणतात की आमच्या भविष्यासाठी आम्हाला शिक्षक हवा आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आयुक्त शेखर सिंह या हे लवकरात लवकर त्यांना शिक्षक देऊन त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्या शाळेला शिक्षक देतील अशी आशा जी आहे ती या विद्यार्थ्याकडून व्यक्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.